कडाव येथे the Buddhist Society of India शाखा कर्जत यांचा स्तुत्य उपक्रम. गुणवंत विद्यार्थी, डॉक्टर, वकील, अधिकारी यांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. कर्जत तालुका अध्यक्ष बी एच गायकवाड यांची उल्लेखनीय संकल्पना. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. कर्जत तालुक्यात the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा कर्जत या बौद्ध धम्मानुसार धार्मिक कार्य करणाऱ्या संस्थेचे कर्जत तालुका अध्यक्ष बी एच तथा बबन गायकवाड यांच्या पुढाकाराने नेहमीच कर्जत तालुक्यात सामाजिक बांधिलकी विधायक कार्यानिमित्ताने अनेक सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. या माध्यमातून समाजातील भरीव यश प्राप्त केलेल्या समाजरत्नांना उत्तेजित व उत्साह द्विगुणित व्हावा यासाठी त्यांना सन्मानित करत असतात. यावेळी तक्षशिला बुद्धविहार कडाव येथे the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा कर्जत यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच शिक्षणाचे महत्त्व समजून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षित व्हा या दिलेल्या संदेशानुसार उच्च शिक्षण घेऊन डॉक्टर, वकील, इंजिनियर व उच्च अधिकारी या गुणरत्नांचा सत्कार समारंभ गुरुवार दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केला होता. या प्रसंगी या कार्यक्रमास आदरणीय व्ही एस मोखळे, ट्रस्टी तथा राष्ट्रीय महासचिव यांच्या शुभ हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक सूत्रपठण होऊन पूज्य भंते महेंद्र बोधी थेरो यांचे आशीर्वादाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयु बी एच तथा बबन गायकवाड, कर्जत तालुका अध्यक्ष, प्रमुख अतिथी व्ही एस मोखळे, ट्रस्टी व राष्ट्रीय महासचिव, आदरणीय महेंद्र मोरे, महाराष्ट्र अध्यक्ष, आदरणीय काशीनाथ कांबळे, रायगड जिल्हा माजी अध्यक्ष, आदरणीय विशाल ढाले, एस सी ओ मुंबई आदी मान्यवर विचारपीठावर उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थिती वसंत कांबळे, जिल्हा कोषाध्यक्ष, पी एस गायकवाड, रवींद्र गायकवाड, सविता गायकवाड, नंदा गायकवाड, बी डी गायकवाड, सुनील गायकवाड, उद्योजक योगेश आप्पा गायकवाड, संस्थापक अध्यक्ष भीमगर्जना मित्रमंडळ, मधुकर शिंदे, शरद रोकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कर्जत, ॲडव्होकेट तुकाराम ढोले, विश्वनाथ गायकवाड, हरिश्चंद्र जाधव, गणपत खंडागळे, अलका सोनावणे, आर पी I महिला कर्जत तालुका अध्यक्षा, ए डी जाधव, ॲडव्होकेट सुमित साबळे, भीम महोत्सव अध्यक्ष कर्जत, ॲडव्होकेट सूरज पंडित आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सामाजिक बांधिलकी विधायक कार्यानिमित्ताने कर्जत तालुका ग्रामीण वाडी वस्ती विभागातील शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इयत्ता दहावी बारावी बोर्डात उत्तीर्ण होऊन उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा, उच्च शिक्षण घेणारे डॉक्टर, वकील, इंजिनियर व उच्च अधिकारी यांचा सत्कार समारंभ कर्जत तालुका धम्म शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. इयत्ता दहावीमध्ये समता विजय देशपांडे एकोणनव्वद टक्के, कर्जत बौद्धनगर, किमया सुनील गायकवाड एक्क्याऐंशी टक्के, कोंदिवडे, तेजस्विनी किरण गायकवाड एक्क्याऐंशी टक्के, कोंदिवडे, ॲडव्होकेट उषा जनार्दन कांबळे, Karjat, advocate Suresh Sonawale, Kashele, advocate Diksha Vasant Jadhav, Vengaon, तसेच doctor Swapnil Shyam Rokade, B M S Wadap, doctor Tejas Atmaram Khandagale, B A M S Kashele, doctor Roshan Ramesh Sasane, B A M S Neral, उच्च अधिकारी Vijay Laxman Gamre, custom officer, Atul Baban Gaikwad, assistant manager, Reliance Jio company, Mumbai यांचा मान्यवरांच्या शुभहस्ते शाल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थितांना मार्गदर्शन करताना व्ही एस मोखळे म्हणाले की, महामानव घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कमी समजू नका. ही एक अफाट शक्ती आहे. ज्या बाबासाहेबांना शाळेतील वर्गाच्या बाहेर बसवलं, ज्यांना गाडीतून हाकलून दिलं, त्या महामानवाने या देशाचं संविधान लिहून सर्वांना हजारो अधिकार दिले, असे सांगितले. आयु महेंद्र मोरे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांनी गुणवंत विद्यार्थी हेच देशाची नवी पिढी घडवितात, मात्र सध्याच्या स्थितीमध्ये तरुणांना रोजगार मिळत नाही, म्हणून पुढील काळात एक दिवसीय उद्योजकता कार्यक्रम ठेवावा. रोजगार प्रशिक्षण शिबिर हे आजच्या विद्यार्थ्यांना गरजेचे असल्याने त्याचे फार महत्त्व आहे, असे अनमोल मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमाचे व भारतीय बौद्ध महासभेचे कर्जत तालुका अध्यक्ष बी एच तथा बबन गायकवाड यांनी गेली चार वर्षांपासून संस्थेच्या वतीने दहा व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा पुढील यशस्वी कार्यासाठी गरुड भरारी घेण्यासाठी बळ मिळावे म्हणून सत्कार करत असतो. पण यावेळी समाजाला आदर्श ठरणारे डॉक्टर, वकील, इंजिनियर व उच्च अधिकारी यांचा अतिरिक्त सत्कार कार्यक्रम शाखेच्या वतीने यावर्षी राबवण्यात आला, असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम एल भालेराव, महासचिव, कर्जत तालुका व राजेश ढोले, उपाध्यक्ष, संस्कार यांनी केले. प्रास्ताविका सूर्यकांत दादा गायकवाड, कोषाध्यक्ष, तालुका कर्जत व अशोक शिंदे, विभाग क्रमांक चार कोषाध्यक्ष यांनी केले. यावेळी या कार्यक्रमास संजय जाधव, रोशनी शिंदे, मनीषा शिंदे, गौतम गायकवाड, भीमराव गायकवाड, गणेश जाधव, ज्योती जाधव, हरिश्चंद्र सोनावळे, संतोष रोकडे, रमेश शिंदे, भीमराव रोकडे, मुकुंद देसाई, अशोक दुधसागर, भगवान पंडित, बापू घोडके, अनंता गायकवाड, रमेश ससाणे, मनीषा जाधव, कुणाल गायकवाड, बाळू देसाई, उमेश शिंदे, सुभाष जाधव, सुनील सोनावणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमास योगेश आप्पा मारुती गायकवाड, कर्जत बौद्धनगर यांनी भोजन दान केले, तर कवीश्वरी सुनील गायकवाड, कोंदिवडे गुड शेफर्ड व्हाईस प्रिन्सिपल यांनी सन्मानचिन्ह, तर सुजाता संजय जाधव, कर्जत बौद्धनगर यांच्या वतीने सन्मानपत्राचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे व्यवस्थापन बौद्ध तरुण मंडळ कडाव विभाग क्रमांक सातमधील सर्व कार्यकारिणी यांनी चोख केली होती. आलेल्या सर्व बौद्ध बांधव, महिला भगिनी तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक या क्षेत्रातील आलेल्या मान्यवरांचे व समाज बांधवांचे आभार भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष व या कार्यक्रमाचे अध्यक्ष बी एच तथा बबन गायकवाड यांनी केले.